अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
भडगाव तालुक्यातील नालबंदी गावाजवळील पुलावर घडलेल्या अपघातात एक ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक सत्तावीस मे सोमवार रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. भडगाव तालुक्यातील नालबंदी गावाजवळील छोट्या पुलावर तालुक्यातील सावदे येथील लग्नाला गेलेल्या दोन शेतमजुरांच्या नव्या पल्सर या दुचाकीचा अपघात घडला. यातील दुचाकीवरील दोघेही पुलाचे कटडे वरून खाली पडले. यात सावदे गावातील संतोष भिल या शेतमजुराचा जागीच मृत्यू झाला, तर गावातीलच असलेला दुसरा शेतमजूर गोकुळ भिल हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर भडगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू असून जिल्हा रुग्णालयात घेऊन जाण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यातील मयत संतोष भिल याचे पश्चात चार भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून तो शेतमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. त्याच्यावर दिनांक अठ्ठावीस मंगळवार रोजी सावदे गावात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे.